श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. स्वामी म्हणतात, आजचा संदेश तुझ्यासाठी खूप काही सांगणारा आहे, तेव्हा शेवटपर्यंत ऐकून घे. जन्माला आला आहेस तर थोडे जगून बघ. जीवनात खूप दुःख आहे, थोडं सोसून बघ. चिमूटभर दुःखाने कोसळू नको. दुःखाचे डोंगर पार करून यशाची चव चाखून बघ. अपयश येतं निरखून बघ. घरटं बांधणं सोपं असतं, थोडी मेहनत करून बघ. जगणं कठीण, मरणं सोपं असतं. दोन्हीतल्या वेदना सोसून बघ. जीवन मरण एक कोडं असतं, जाता जाता एवढं कोडं सोडवून बघ. प्रतिष्ठा म्हणजे एक भाकड ओझं कधी योग्यता नसताना मिळते आणि चूक नसताना निघून जाते. म्हणून असताना मिरवू नये आणि नसताना खूप खचू नये. रानात तण आणि मनात ताण कधीच ठेवू नये. रानातले तण पिकाचा नाश करते, मनातले ताण जगण्याचा सर्वनाश करते आणि स्वामींचे नामस्मरण ताणाचा सर्वनाश करून मानवी जीवनाचे सोने करते. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नसते. स्वामी म्हणतात, हेही दिवस निघून जातील. हे ऐक असं वाक्य आहे की जे सुखात ऐकल्यानंतर वाईट वाटेल आणि दुःखात ऐकलं की चांगलं वाटेल. ज्यांना हे वाक्य कळलं त्यांनी आपलं आयुष्य जिंकलं. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नको, पण ज्यांनी वाईट वेळेत तुझी साथ दिली आहे, तुला चांगली वेळ आणून दिली आहे, त्यांचे मोल जाण, त्यांना कधी विसरू नकोस. कोणतेही कारण असो, रागावू नको, चिडू नको, मोठ्याने बोलू नको. मन शांत ठेव, विचार कर. त्रास फक्त तुलाच आणि दुःखही तुलाच. मन शांती, सुख तुलाच. मग विचार कर आणि विलक्षण शक्ती असू दे. तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला म्हणजे नशीब बदलेल. चांगलेच होणार आहे हे गृहीत धरा आणि ते धरूनच पुढे चालत राहा. बाकीचं परमेश्वर पाहून घेईल या विश्वासात मनात ठेवा आणि पुढे सुख प्राप्त होईल याची आशा बाळगा.
कारण आशा संपली की सर्व काही संपेल. म्हणून जीवन जगताना देवावर आशा सोडू नका. कधीही देवापुढे नतमस्तक होताना देवावर पूर्ण विश्वास ठेवा की तुम्ही जे काही मागत आहात ते तुम्हाला मिळेलच. बाळा, तुझे एक अटळ संकट टळेल, कारण मी तुझ्या सोबत आहे. तुला मोठ्या यशाची हमी मी आज देत आहे. तुझ्या जीवनातून ते कलह, ते शाप कायमचे निघून जातील. तू जर हा संदेश ऐकत असशील तर माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत आले आहेत हे विसरून जाऊ नकोस. तुझ्या यशाची हमी मी देत आहे. बाळा, तुला माझा मोठा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. निश्चिंत राहून पुढील संदेशाला काही मिनिटे द्या आणि तुमच्या आयुष्यात होणारा चमत्कार पहा. देवाच्या ऊर्जेने तुम्हाला सर्व काही सकारात्मक बाजूने देणार आहे. जर तुम्ही या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जा असलेला स्वामी संदेश ऐकत आहात तर तुमचे भाग्योदय होण्याचा काळ जवळच आहे हे विसरू नका. मोठे यश देणारा आणि सुख, संपत्ती, वैभव देणारा आशीर्वाद स्वामींच्याकडून तुम्हाला प्राप्त होत आहे. त्यासाठी सज्ज व्हा. मोठ्या आशीर्वाद तुमच्यासाठी खूप काही आनंद दडलेला आहे, जो पुढील काही काळात तुमच्या समोर असेल. तुमच्या मनातील प्रश्न सोडवणारा स्वामींचा हा संदेश तुमच्या पुढे आला आहे तर तुम्ही भाग्यशाली आहात. देव म्हणतात, बाळा, पेढा कुठल्याही दिशेने खाल्ला तरी तो गोडच लागतो. त्याप्रमाणे तुझ्या केलेल्या चांगल्या कर्माचे फळ देखील त्याचप्रमाणे तुला देव जेव्हा ते यशाच्या रूपात देवोत, आर्थिक उन्नतीच्या रूपात देवोत, एखाद्या आनंदाच्या रूपात देवोत किंवा तुला हवे असलेल्या आशीर्वादाच्या रूपात देव, ते तुला अत्यंत आनंद देणारेच असेल, कारण ते तुझ्या चांगल्या कर्माचे फळ आहे. तुला मोठ्या आशीर्वादाची हमी देव देत आहेत. कुणाकुणाला आयुष्यभरही वाट पाहून काही संधी प्राप्त होत नाहीत, पण बाळा, आज मी तुझ्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून येऊन तुला सांगत आहे की तुझ्या जीवनात पुढील काही काळात अशी संधी तुला प्राप्त होणार आहे, ज्यामुळे तुझे जीवनातील कलह, द्वेष, शाप, संताप सर्व काही संपून जाऊन त्या जागी तुला सुख, आनंद, प्रगती, वेगवान गतीने प्राप्त होणारे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. कारण तुझ्या मनातली ती चंचलता देवानी ओळखली आहे. तुला तेही कार्य करायचे आहे, हेही कार्य करायचे आहे. त्यात तुला योग्य वेळे प्राप्त व्हावा यासाठी तुझी धडपड सुरू आहे. मला माहीत आहे की तुला नातेही जपायचे आहे, तुला यशही हवे आहे. तर मग तुला त्यासाठी थोडे परिश्रम वाढवावे लागतील. तुला जे काही हवे आहे त्यासाठी थोडे प्रयत्न वाढवावे लागतील. तुला मोठ्या यशाची हमी देव देत आहे, पण तुलाही त्यात अधिक कर्म करावे लागतील. देव म्हणतात, बाळा, तुम्ही जेव्हा देवाकडे काही मागत असता तेव्हा देवही तुम्हाला मोठ्या आनंदाने ते आशीर्वादांच्या रूपात, चमत्कारांच्या रूपात देण्यासाठी येत असतात. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी असे द्वार उघडत आहे ज्या द्वारातून आता इथून पुढे तुझ्यासाठी आनंद आणि आनंदाच्या नात्यांसह काहीतरी भेटवस्तू येत आहे, जी तुझ्या मनाच्या अत्यंत जवळ आहे. खूप काही काळापासून तू त्या वस्तूसाठी स्वप्न रंगवली होतीस. खूप काही असे कर्मही केले होते. त्यामुळे आता तुला ते देण्याचा अधिकार देव देत आहेत. तुला आता ते प्राप्त होणार आहे. निश्चिंत राहून पुढे चालत राहा. तुम्ही जे काही चांगले कर्म केले आहे त्यामुळे तुम्हाला एक मोठी संधी देणार आहेत आणि त्यात तुम्हाला मोठे यश प्राप्त होणार आहे. विचार करणे थांबवा आणि कृतीवर कार्य करणे सुरू ठेवा. जे काही द्वार देव तुमच्यासाठी उघडून देत आहेत त्यामुळे तुमच्या जीवनात खूप काही सुखद परिवर्तन, सुखाचे, आनंदाचे क्षणाचे आणि खूप काही तुमच्या नकारात्मकतेचे परिवर्तन होणार आहे. त्यासाठी तयार व्हा आणि देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. देव तुमच्या सर्व काही अपेक्षा पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद, प्रगती वेगवान गतीने प्राप्त हो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.